सिंहरास. सिंह राशीच्या जातकांना या आठवड्यात व्यक्तिमत्वाची चमक अधिक तेजावेल, कारण ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने जोरदार उभी राहणार असून आत्मविश्वासात मोठी वाढ होणार आहे. कामाच्या क्षेत्रात तुमची नेतृत्व क्षमता प्रखरपणे दिसून येईल, त्यामुळे इतर लोक तुमच्या मार्गदर्शनाकडे आकर्षित होतील आणि तुमचा प्रभाव वाढणार आहे. महत्त्वाचे प्रोजेक्ट तुमच्या हातात येण्याची शक्यता आहे, त्यामुळे जबाबदारी वाढेल, परंतु ती तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. व्यवसायात काही मोठ्या चर्चांना सुरुवात होईल आणि त्या चर्चेतून पुढील महिन्यात मोठ्या संधी निर्माण होतील, त्यामुळे तयारी मजबूत ठेवणं आवश्यक आहे. नवीन करार किंवा व्यवहार करताना तुमची दृष्टी दीर्घकालीन लाभाकडे असेल, त्यामुळे चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता कमी राहील. सरकारी किंवा कायदेशीर कामकाजात अडकलेले विषय पुढे सरकतील, परंतु थोडा संयम बाळगणे आवश्यक आहे, कारण काही कागदपत्रे पुन्हा तपासावी लागतील. आर्थिक क्षेत्रात या आठवड्यात वाढते उत्पन्न दिसून येईल आणि जुन्या थकलेल्या रकमेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे मन प्रसन्न राहील आणि अनपेक्षित धनलाभाची शक्यता या आठवड्यात सिंह राशीच्या जातकांच्या ग्रहमानानुसार दिसत आहे. त्यामुळे नशिबाचा जोरदार पाठिंबा मिळेल आणि आत्मविश्वास दुप्पट होईल. नोकरी करणाऱ्या सिंह राशीच्या जातकांना बढती किंवा वेतनवाढीची चांगली बातमी मिळण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत, त्यामुळे मेहनत सातत्याने करत राहा. सहकाऱ्यांकडून कौतुक मिळेल आणि तुमची काम करण्याची गती इतरांना प्रेरणादायक ठरेल, त्यामुळे कार्यक्षेत्रात तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. प्रेमसंबंधामध्ये आठवडा अत्यंत शुभकारक ठरणार असून जोडीदाराकडून अपेक्षित प्रेम आणि जिव्हाळा मिळेल, त्यामुळे तुमचे नाते अधिक दृढ होईल. विवाहितांसाठी एकमेकांशी प्रामाणिकपणे केलेला संवाद ताणतणाव दूर करेल आणि घरातील वातावरण शांत ठेवण्यास मदतगार ठरेल. प्रेम व्यक्त करण्यासाठी योग्य वेळ असल्याने एखादी विशेष भेट किंवा मेसेज नात्यातील ऊर्जा वाढवण्यास मदत करेल, त्यामुळे तुमचे संबंध अधिक जवळ येतील. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा सामान्य ते उत्तम परिणाम देणारा असून पित्त वाढणे किंवा उष्णतेसंबंधी त्रास या आठवड्यात सिंह राशीच्या जातकांना होऊ शकतो, त्यामुळे पाण्याचे प्रमाण वाढवा. व्यायाम आणि योगाच्या सवयींमध्ये सातत्य ठेवल्यास शारीरिक थकवा कमी होईल आणि मनातील हलके ताण आपोआप दूर होतील. कुटुंबात एखादी आनंदाची घटना घडू शकते, ज्यामुळे मन प्रसन्न राहील आणि सर्व सदस्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. ज्येष्ठ व्यक्तींचे आशीर्वाद तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यास मदत करतील आणि त्यांची शिकवण तुमचे मार्गदर्शन ठरेल. घरातील लहान मुलांसाठी तुम्ही प्रेरणादायी व्यक्ती ठराल, कारण तुमच्या शब्दात आत्मविश्वास आणि उत्साह अधिक वाढणार आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित केल्यास उत्तम परिणाम मिळतील, कारण स्मरणशक्ती आणि ग्रहणशक्ती ह्या काळात अत्यंत सक्रिय होणार आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सिंह राशीच्या जातकांना योग्य मार्गदर्शन मिळेल आणि अपेक्षेपेक्षा चांगले निकाल साधण्याची संधी मिळेल.
प्रवासाची योजना अचानक तयार होईल आणि तो प्रवास तुम्हाला नवीन अनुभव आणि महत्त्वपूर्ण संपर्क देईल. त्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ देखील होईल. धार्मिक किंवा आध्यात्मिक क्षेत्रात रुची वाढणार असून मनाच्या ताणावर त्याचा चांगला परिणाम दिसेल. आत्मिक शांतता मिळेल. सामाजिक कार्यात हातभार लावण्याच्या नवीन संधी मिळतील. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाची छाप समाजात अधिक मजबूत होईल. महिलांसाठी हा आठवडा घरगुती तसेच व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात उन्नतीचा ठरणार असून तुमची मेहनत योग्य दिशेने फलद्रूप होताना दिसेल. पुरुषांसाठी कार्यक्षेत्रात महत्त्वाची जबाबदारी येईल, त्यामुळे मानसिक तयारी आणि एकाग्रता आवश्यक ठरेल. जमीन जुमल्याशी संबंधित गोष्टींमध्ये सौम्य ताण असू शकतो, परंतु योग्य सल्ल्याने समस्या सोडवता येतील. वाहन खरेदी किंवा वाहन दुरुस्तीबाबत काही खर्च ह्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक नियोजनाचे योग्य ते काटेकोर पालन करा. नोकरीत परिवर्तनाचा विचार करणाऱ्या व्यक्तींनी योग्य ताऱ्यांची साथ लाभल्यामुळे पुढील महिन्यात चांगल्या संधी अपेक्षित आहेत. धनलाभाच्या नव्या मार्गाची या आठवड्यात ओळख होऊ शकते, त्यामुळे संशोधन आणि नवीन गोष्टी शिकण्याची तयारी ठेवा. महत्त्वाच्या व्यक्तींशी केलेली चर्चा तुम्हाला व्यावसायिकदृष्ट्या फायदेशीर ठरेल आणि पुढील प्रगतीस एक नवीन दिशा मिळेल. काहींना अनपेक्षित पाहुणे घरी येण्याची शक्यता आहे, त्यामुळे घरात सकारात्मक हालचाल वाढणार असून जोडीदाराच्या आरोग्याकडे थोडे लक्ष देणं आवश्यक आहे, कारण थकवा व डोकेदुखीचे प्रकार असू शकतात. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवल्यास तणावमुक्त राहाल आणि अधिक चांगले निर्णय योग्य पद्धतीने घेऊ शकाल. सकाळच्या वेळी मिळालेल्या बातम्या तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरतील, त्यामुळे दिवसाची सुरुवात सकारात्मक राहील. कार्यक्षेत्रातील राजकारणापासून सिंह राशीच्या जातकांनी या आठवड्यात दूर राहणे आवश्यक आहे. शहाणपणाचेच ते ठरणार असून अनावश्यक वाद त्यामुळे तुम्ही टाळू शकाल. स्वतःच्या प्रतिभेचा योग्य वापर केल्यास मोठी प्रगती साधता येईल आणि लोक तुमच्या कार्याचे कौतुक करतील. महत्त्वाच्या कामांमध्ये वेळ पाळणे अत्यावश्यक असून त्याकडे दुर्लक्ष केल्यास संधी गमावण्याची भीती निर्माण होईल. जोडीदाराबद्दल व्यक्त केलेले प्रेम त्यांच्या मनात तुमच्याबद्दल विशेष जागा निर्माण करेल, त्यामुळे नात्यामध्ये एक वेगळा उबदारपणा निर्माण होईल. काही भावनिक आठवणी मनात येऊ शकतात, परंतु त्या आठवणी तुम्हाला काही शिकवण देऊन जातील. घर खर्च नियंत्रणात राहतील, परंतु एखादा आकस्मिक खर्च या आठवड्यात तुम्हाला टाळता येणार नाही. तुमच्या व्यक्तिमत्वातील करिश्मा लोकांवर छाप सोडेल आणि त्यांच्या नजरेत तुमची प्रतिमा अधिक उजळणार आहे. शत्रू किंवा विरोधक तुमच्याबद्दल नकारात्मकता ठेवतील, परंतु तुमची बुद्धिमत्ता त्यांना पराभूत करेल. एखादे नवीन कौशल्य शिकण्याची इच्छा निर्माण होईल आणि ते कौशल्य भविष्यात कामी येईल. रोजच्या दिनचर्येत शिस्त आवश्यक असून अनियमितता मानसिक अस्वस्थता वाढवू शकते. दुपारचा वेळ शांततेचा असेल आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तो योग्य ठरेल.
कामात काही अडथळे आले तरी तुम्ही त्यावर सहज मात करू शकाल, कारण तुमची चिकाटी मजबूत असणार आहे. कुटुंबातील स्त्री व्यक्तींच्या मताला महत्त्व देणे आवश्यक आहे, कारण त्यांचा सल्ला या आठवड्यात योग्य दिशा देणारा ठरेल. काहींना पूर्वी केलेल्या चुकांचा पश्चाताप या आठवड्यात वाटू शकतो, परंतु हा काळ सुधारण्यासाठी उत्तम आहे. आध्यात्मिक साधनेसाठी काही विशेष वेळ देणं सिंहराशीच्या जातकांना या आठवड्यात आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्या मनातील अस्थिरता दूर होण्यास मदत होईल. तुमच्या कार्याची प्रशंसा केल्याने तुम्हाला नवीन ऊर्जा मिळेल आणि प्रगतीचा एक नवीन मार्ग अधिक सुकर होईल. सिंहराशीसाठी या आठवड्याचा ShubhaRang आहे सोनेरी पिवळा. ShubhaAnk आहे 1 व 9. शुभवार आहे रविवार व बुधवार. शुभ दिनांक आहे 30 नोव्हेंबर, 2 डिसेंबर व 6 डिसेंबर. आणि सिंहराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, श्री सूर्यदेवाच्या कृपेकरता दररोज सकाळी सूर्याला तांब्याच्या कलशातील पाण्याने अर्घ्य द्या आणि आदित्य हृदय स्तोत्रातील किमान 3 श्लोक रोज पठण करा. त्यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि येणारे अडचणी दूर करण्यास तुम्ही यशस्वी व्हाल.